नमस्कार, मी shubhangi revatkar माझी स्वरचित कविता घड्याळ ही आपणासमोर सादर करीत आहे. घड्याळ. काल सहजच तो घड्याळ द्यायचं बोलून गेला. काल सहजच तो घड्याळ द्यायचं बोलून गेला आणि ओसरणाऱ्या काळाला शब्दात तोलून गेला. आणि ओसरणाऱ्या काळाला शब्दात तोलून गेला. अपेक्षा होती त्याच्याकडे नसलेल्या निवांत वेळेची. अपेक्षा होती त्याच्याकडे नसलेल्या निवांत वेळेची, पण तो मात्र मला घड्याळाच्या काट्यात बांधून गेला. पण तो मात्र मला घड्याळाच्या काट्यात बांधून गेला. उमलत असलेला प्रत्येक क्षण मी न्हावून माखून सजवून घेतला. उमलत असलेला प्रत्येक क्षण मी न्हावून माखून सजवून घेतला. त्याच्या चाहुलीच्या सुमाराने पाहून पारखून उजवून घेतला. घड्याळाच्या आणि मर्यादांच्या काट्यात जगण्याचा ध्यास लेवून घेतला. घड्याळाच्या आणि मर्यादांच्या काट्यात जगण्याचा ध्यास लेवून घेतला. क्षणभर का होईना काळाला थोडा थोपवून बघितला. सततच फिरणारे ते काटे खरं तर मला थांबवायचे होते. सततच फिरणारे ते काटे खरं तर मला थांबवायचे होते. त्याच्या त्या सोबतीला तसेच जपायचे होते. पण कुठे मी थांबवू शकले त्या काळाच्या गतीला. पण कुठे मी थांबवू शकले त्या काळाच्या गतीला. त्याची सोबत क्षणिक अपुरीच भेटीगाठीला. त्याची सोबत क्षणिक अपुरीच भेटीगाठीला. मनगटाच्या घड्याळाच्या त्या काट्यांचा तो श्वास. मनगटाच्या घड्याळाचा त्या काट्यांचा तो श्वास, घड्याळ द्यायचं बोलून तो काल पुन्हा माझ्यात पेरून गेला. घड्याळ द्यायचं बोलून तो काल पुन्हा माझ्यात पेरून गेला. धन्यवाद.